झालेला आहे. तुमच्या काळजीचं मला खरंच मला म्हणजे माझ्या सगळं म्हणजे ज्या मुली काळजी करतात तशी माझी काळजी माझ्या यूट्यूबच्या मुली करतायत, म्हणजे त्या माझ्या फॅमिली YouTube फॅमिलीच्या मुली करतात, मला खूप छान वाटतं.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि हा कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच आहे. तर आता गावी आलेलो 15 ते 20 दिवस जवळजवळ घर बंद होतं आणि सर्व घर अगदी खराब झालेलं होतं, म्हणजे आवरावं तर सगळंच लागणार होतं. पण त्याआधी ना मी थोडं झाडू मारून घेतला आणि जेवणं करून घेतले आम्ही.
5-10 मिनिट आराम केला आणि लगेचच मग काढलं, कारण आराम करायला काही अशी जागा नव्हती. खाट टाकून घेतली होती आणि तिच्यावरच थोडंसं लोळून घेतलं आणि मग भांडी काढली सगळी घासायला.
जागा नव्हती म्हणजे कसं आहे, आवरलेलं नाही ना 15 दिवसाचं, तर त्याच्यामुळे इच्छा पण नाही झाली अशी. म्हटलं नको आता पटकन आपण लागूया, जर एकदाच जर काही डोळा लागला ना तर काम राहून जाईल. म्हटलं मग रॅकवरची आता ही सगळी भांडी काढते आणि घासायला घेते. भांडी सगळी रॅकवरच ठेवली होती. जर मी ड्रममध्ये ठेवून घेतली असते ना तर एवढा ताण नसता झाला, पण जाऊ दे म्हटलं असू दे, सगळे तर घासावेच लागतील. पाली फिरतात गावाकडे, भरपूर किडे माकोडे असतातच. तर चला म्हटलं पहिले घासून घेऊया. मग आता हे भांडी घासून घेते आणि कसं भांडी घासल्यावर ते वाळत राहिले ना तर इतर कामं पण होतील म्हटलं, आणि म्हणून म्हटलं भांडी पहिले करून घेऊया. आणि कुठलंही एक काम असं सुरुवात करताना काय करायचं, एक एक काम घ्यायचं. एकाच वेळेस सगळी कामं जर घेतली ना तर प्रॉब्लेम होतो. आणि त्यामुळे मी काय करते, मग एक वेळेस एक काम करते आणि त्यानंतर दुसरं करते, म्हणजे त्याचं पूर्ण मार्गी लागलं ना तर दुसरं काम करायला अगदी माणूस हुरूपीने करतं. आणि तेच तेच म्हणजे इकडे अर्धं करा तिकडे अर्धं करा असं झालं ना तर मग कामाचा थोडासा विरंगुळा होतो आणि म्हणजे काम थोडं लांबणीला लागतं. तर चला बोलता बोलता आपली आता भांडी पण आता घासून होते. म्हणजे भांडी काही जास्त अशी कळकट मळकट नव्हती, फक्त रॅकवर लावलेली भांडी असतात ना आपली रोजची, तांबे पेले कढया म्हणजे कुकर वगैरे असं जे ताटं ताटल्या तांबे ग्लास असे म्हणजे जेवढे वापरायचे असतात ना तेवढे भांडे. आता हे सर्व घासून घेते आणि एका खाटीवर म्हणजे मस्त असे वाळत घालते. वाळत घातल्यामुळे काय होईल, हे इकडे वाळतील आणि दुसरी कामं मला करता येतील म्हटलं. म्हणजे वाळत होस तर माझं दुसरं काम बरोबर होईल आणि म्हणजे मग आपल्याला ही भांडी पण म्हणजे वापरात घेता येतील म्हटलं. भांडी झाली आणि माठ पण मस्त स्वच्छ धुवून घेतला. पाण्याचा पिंप असतो ना पाणी प्यायचा, तो पण अगदी वाळत घातला म्हणजे स्वच्छ धुवून. आणि खैरनार सर बघा इकडे काय करताय ते बघूया म्हटलं, कारण ते पण मदत करतात.
झाली
हो.
आता इकडे बघा, दोघं मिळून स्वच्छता चाललेली आहे. मी आपलं भांड्यांचा किचनचा ताबा घेतलेला आहे आणि खैरनार सरांनी आता सर्व रूम स्वच्छ करायचा ताबा घेतलाय. काय म्हणताय
एकदम स्वच्छ आहे बघा. <laughs> इकडची एकदम बेडरूम एकदम क्लीन झाली.
बघू देऊ का?
हा अवतार असासाठी करावा लागतो की डास खूप चावतात पहिल्या दिवशी.
डास चावतात
येस.
एकदम क्लीन.
चक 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 चमकते हो, खरंच चमकते फरशी.
हम्म.
चला,
झाडू फरशी खैरनार सरांनी केलेली आहे. <laughs> आणि इकडे आपलं चाललंय, अजून भांडी काही संपत नाही आहेत, तशी झाली आहेत जवळजवळ. हे बघा,
आता ओटा धुवेल नाही, त्याच्या आधी मी ना रॅक स्वच्छ करते. रॅक स्वच्छ केलं की मग भांडी
भांडी वाळली का मग भांडी लावून देईल, म्हणजे मग असं एक पूर्ण काम कंप्लीट झाल्यासारखं होईल. केल्यामुळे काय होतं, पटकन आवरलं जातं, दोघं मिळून मात्र आम्ही करतो. आणि हे मी तुम्हाला नेहमीच सांगते, तर खैरनार सरांची ही मदत खूप महत्त्वाची आहे. तर बघा, आता मी रॅक पहिले करते स्वच्छ.
रॅक पुसून झालेला आहे. आता रॅक वाळते ना तोपर्यंत ओटा धुवून घेते. ओटा धुतल्यामुळे काय होईल, ती धूळ बीळ सगळी कमी होऊन जाईल. तसं झाडू मारून घेतला होता, पण म्हटलं मग आता रॅक वाळते ना तोपर्यंत धुवून घेतलं ना तर मग जेवायला पण आम्ही बसतो ना इथेच, तर त्यामुळे मग पाणी भरपूर सुरू आहे, म्हणजे पाऊस भरपूर सुरू आहे आणि पाणी पण भरपूर आहे. त्यामुळे म्हटलं एकदम भरपूर पाणी टाकून ओटा धुवायचा, कारण कसं असतं जर पाणी कमी असेल ना तर थोडं थोडं वापरावं लागतं. बाहेरची टाकी ना ती पण उद्या स्वच्छ करायची ना, तर मग त्यातलंच पाणी वापरून घ्यायचं होतं. खैरनार सरांनी पटपट पाणी आणून दिलं बादलीने, म्हणजे भरकन पाणी टाकलं ना तर सगळी धूळ वगैरे जी असेल ना, म्हणजे धूळ अशी काही नव्हती जास्त मी झाडून घेतल्यामुळे, पण मग धुवायला जरा सोयीचं होतं पटकन पाणी टाकलं तर.
रामदास ओंकार.
काय म्हटलं?
जय श्रीराम. बस, ऑटोमॅटिक चालू होईल ते पाणी, काढायची गरज नाही आता.
हो,
हे बघ, ते त्या तिथे फक्त मारून दे कॉर्नरला.
मला माती माती वाटते.
हो का? टाकू का?
आता ओटा आवरून घेते. ओटा कसं आहे शेवटचं काम असतं, म्हणजे ना साफसफाईचं माझं मी शेवटचं काम ठेवते. ओट्याला कसं बेसिन नसल्यामुळे ना मग तो ओटा धुता नाही येत, मला तो घासून घ्यावा लागतो आणि पुसून घ्यावा लागतो एक कपड्याने. तर पहिले मिक्सर पुसून घेते, आजूबाजूला असलेली सगळी घाण वगैरे सगळं पहिले काढून घेतली आणि नंतर मग पाणी आणलं, बादलीमध्ये पाणी आणलं आणि मग नंतर कपडा पिळून पिळून आणि जेवढा हात पुरेल ना तेवढं मी एवढी स्टाईल ही घासून घेतली. आता सध्या नंतर कसं वरती बसून पण स्टाईल मग घासली जाते, नंतर मी घासत असते, पण आता जेवढं आता आपल्याला गरज आहे म्हटलं तेवढं आता करून घ्यावं. आता वरती पुसून आणि करणं वरती चढणं वगैरे नको करायला म्हटलं. तर मस्त छान असा ओटा आता स्वच्छ असा घासून घेतला पहिले साबणाने आणि आता पुसून घेते.
हे सगळं करस्तो ना मस्त छान अशी भांडी वाळून गेलेली आहे आणि असे मोकळ्या हवेशीर खाटीवर ठेवल्यामुळे काय झालं, पटकन वाळले ते. आणि बरं झालं पाऊस नाही आला दुपारचा, आणि वर्षभर आता पाऊसच चालू आहे, म्हटलं काय करावं, पण काही कामं ते करावेच लागतात ना. तर म्हटलं जाऊ द्या, खाटीवर छान असे वाळून जातील म्हटलं, म्हणून खाटीवर ठेवलेले होते आणि वाळून झालेले आहेत. आता भांडी लावून घेते मस्त, म्हणजे कसं आहे शेवटचं काम आहे माझं. जेव्हा मी खाटीवर भांडी ठेवले ना तेव्हा पण मी अशी सिरियली ठेवली होती, ताटं ताटं एका बाजूला, ताटल्या एका बाजूला, म्हणजे डिश एका बाजूला, तांबे ग्लास एका बाजूला, म्हणजे मला भांडी लावताना जास्त त्रास नको व्हायला. आणि मला ना हा स्टूल घ्यावा लागतो, वरची कुकर ठेवायला मला स्टूल लागलेला आहे. नंतर मग मस्त चहा केला, फक्कड असा चहा केला आणि मस्त खैरनार सरांनी मी मस्त चहा घेतलेला आहे. मला ना म्हणजे माझ्या दृष्टीने चहा ही अशी गोष्ट आहे की जरा निवांतपणे बसून आणि आस्वाद घेत घेत गोड गोड सिप सिप करत मस्त प्यावं. म्हणजे मला चहा खूप आवडतो, पण प्रमाणात आता मी करायला लागलेले, दोनच वेळेस मी चहा घेते. तर चला मस्त असा चहा घेते, म्हणजे चहाच्या निमित्ताने थोडासा आराम पण होतो, विश्रांती पण होते, थोडं बसलं पण जातं.
थोडंसं गप्पा वगैरे मारल्या, 5:30 5:45 झाले होते, तर थोडंसं अंधार पण पडायला लागलेलं होतं.
छान अशी संध्याकाळ झालेली आहे आणि सगळं आवरून झालेलं आहे. म्हणजे आल्यापासून जो लागलो आम्ही 1 वाजेपासून का, 1 वाजेपासून तर आतापर्यंत सगळं आवरून झालेलं आहे. मस्त छान आता आंघोळ केलेली आहे आणि आता स्वयंपाक करते. आणि कसं आहे, गाव आलं ना तर असं काम पुरतंच, म्हणजे 15 दिवस जर तुम्ही घर बंदच होतं तर मग आता तेवढं तर होणारच. तर चला आता मस्त असं छान आवरून झालेलं आहे, मला खूप छान वाटतंय. सगळं आवरून झालं ना तर छान वाटतं. आणि आता एक छान अशी गोष्ट आणलेली आहे नाशिकहून, ती तुम्हाला दाखवणार आहे पण थोड्या वेळाने. आणि स्वयंपाक काय करायचा आता ते बघूया. जरा स्वयंपाकाचा जरा विचार करते की काय भाजी करावी, नेमकं काय झालेलं आहे, भाज्या काहीच आणलेल्या नाही आहे. तर आता ठरवते काय करायचं ते, खैरनार सरांना विचारते आणि मग करते.
नाशिकहून येताना काही सामान आणलेलं आहे, ते पण लावायचं तसंच राहिलं आहे, ते मात्र आता उद्या वगैरे लावेल.
तर आता नाशिकहून छान बाजरीचं पीठ दळून आलेलं आहे, तर भाकरी करते. आणि भाकरींबरोबर भाजीचाच प्रश्न पडला आहे. आणली नाही तसं मिरच्या वगैरे, पण त्या मिरच्यांची भाजी सकाळीच होती, तर सकाळी करून आणली होती ना नाशिकहूनच. तर आता बघूया काय करायचं ते. पण सामान बघा किती आणलेलं आहे. आता हे सामान कसं लावायचं तोही एक आता प्रश्न आहे, कारण कसं आहे तिथे पण खूप गर्दी होत होती. गर्दी म्हणजे कसं जास्त दिवसातून गेल्यावर मग तिथे पण आवरावरी करण्यापेक्षा म्हटलं एका ठिकाणी सगळं व्यवस्थित ठेवूया. तर चला आता हे केसांचं काढून घेते मी.
तर एकाच ठिकाणी गर्दी करण्यापेक्षा म्हटलं कसं आहे सगळं. तर आता बघा हा एवढा सगळा आता रुमाल काढून टाकलाय मी, बऱ्यापैकी केस माझे वाळलेले आहेत, ड्रायरने वाळून घेईल, कारण आता संध्याकाळची वेळ आहे ना, ऊन पण नाही काय नाही, तर काही उन्हात जाऊन वाळण्यापेक्षा म्हटलं ड्रायरनेच वाळून घेईल. आणि आता अन्नादादाला बोलवले, नाशिकहून काय आणलेलं आहे तेही तुम्ही बघणार आहेत, तर ते मी तुम्हाला मगाशीच म्हणाले. आणि आता बघा मस्त असं पीठ आणलेलं आहे बाजरीचं, पण बघूया काय करायचं ते. चला खैरनार सर काय करताय बघते. कोणत्या दाराला आहे? हा
काय काय ग?
इकडे आहेत का? काय करताय म्हटलं?
हे जरा फिटिंग करतो
इन्स्टॉलेशन चालू आहे, कसलं तरी इन्स्टॉलेशन चालू आहे, तर थोड्याच वेळात तुम्ही बघणार आहे.
येस.
तर नाशिकहून आणलेलं आहे वॉशिंग मशीन. माझ्या सगळ्या ताई मुली सगळ्या मला म्हणायच्या, ताई तुम्ही ना, मावशी तुम्ही ना एक वॉशिंग मशीन घेऊन घ्या, खूप थकायला होतं. खरंच आहे, खरंच खूप थकायला व्हायचं. आता वॉशिंग मशीनमुळे भरपूरशी मदत होणार आहे. तर आता हे वॉशिंग मशीन मस्त इन्स्टॉलेशन करायचा कॉक वगैरे खैरनार सरने आधीच बसवून घेतला होता आणि अण्णादादाला बोलवून घेतलं आहे, कारण मग दोघंजणं मदतीला असले तर ते धरता पण येणार होतं ना. तर आता हे इथे लावून घेऊ. आणि हे वॉशिंग मशीन आपलं पुण्याचं आहे. मला शंका अशी होती की आपला हे वॉटर सप्लाय जे आहे ना, म्हणजे जे टाकी वगैरेचं ते होतं की नाही, याला पुरेल की नाही, पण छान झालं बरं का. <laughs> नेमकी लाईट गेली. तसं आपल्या गावाकडे चालूच असतं, लाईट जाते येते. तर चला आता लावून बघताय खैरनार सर एकदम मुहूर्ताने. <laughs> मशीन सुरू झालं आणि त्याच्यात मी कपडे पण टाकून दिले
दादा कुठं चालू कुठे करता?
थांबा ना.
धुवायला आणि लगेच मग स्वयंपाकाला गेली, कारण ना भाकरी वगैरे काही करायची इच्छा पण नव्हती, म्हणजे भाजी नसल्यामुळे बरं का, नाही तर भाजी भाकरी आम्हाला म्हणजे दोघं खातो आम्ही, आम्हाला आवडते. पण म्हटलं जाऊ दे आज खिचडीवर भागूया. सुरुवातीला ना मग गबरूचा भात टाकला, गबरूचा भात झाला ना मग तो गार होतो, म्हणजे मग त्याचं जेवण दिलं जातं, मग आमचं होत राहतं, मग थोडंसं लेट पण झालं तरी काही वाटत नाही. मग आता इकडे कांदा लसूण वगैरे सगळं असं चिरून घेते आणि फोडणीची तयारी करून घेते. काय म्हणा, मी ना आज जरा खुश होती बरं का, थोडा शॉर्टकट स्वयंपाक करायचा होता, म्हटलं बरं झालं दूध आणलं खैरनार सरांनी, ते तापवून घेतलं आणि लगेच खिचडी टाकायला घेतली. माझं माहेर आहे धुळ्याचं आणि धुळ्याला कसं आहे म्हणजे खानदेशात ना संध्याकाळी खिचडी, नागलीना पापड, उडीदना पापड, मजाना भुजी काढवा आणि जेवण, आमचं असंच जेवण म्हणजे लहानपणीचं. तर आज जरा मस्त वाटलं मला खिचडी टाकल्यामुळे. आणि आता सगळा हा किचन ओटा जेवढा खराब झालेला तेवढा आवरून घेते. कसं लगेचच्या लगेच आवरून घेतलं ना, म्हटलं इकडे किचनमध्ये यायचं मला आता परत यायचं नाही आहे. <laughs> खिचडीचा मस्त असं शिट्टी झाली कुकरची आणि गॅस बंद केला. म्हणजे मला जेवढ्या लागणार होत्या 3-4 शिट्ट्या तेवढ्या कुकरच्या करून घेतल्या. खिचडीचा गॅस बंद झालेला आहे. पटकन शॉर्टकट स्वयंपाक आज झालेला आहे. मशीनचे कपडे पण झालेले होते धुवून, तर ते काढले आणि ते वाळत घालायला घेतले. म्हणजे मशीन असलं ना तर माणूस केव्हाही काहीही करू शकेल म्हटलं. बघा आत्ताही मी कपडे लावून घेतले, म्हणजे माझ्या उद्याचंही अर्धं काम कमी झालं ना.
तर चला आज ना मस्त असं खुर्चीत बसून तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत मला. तर नाशिकहून आले, नाशिकला हेच असतं माझं रुटीन. म्हणजे मी 5-6 दिवस काही तुम्हाला म्हणजे दाखवलंच नाही माझं रुटीनच, व्हिडिओज पाठव म्हणजे टाकले नाही आपल्याला, केलेच नाही मी व्हिडिओ. नातवांमध्ये खूप असं मस्त छान एन्जॉय करायचं. तर कसं आहे, आणि हे दोघं जे आहेत ना आर्या आणि गुरु, ट्रायपॉड लावलं किंवा मोबाईल हातात घेतला की ते वेगळंच <laughs> म्हणजे त्यांचं सुरू होऊन जायचं. त्याच्यामुळे जाऊ दे म्हटलं आपण बाळांबरोबर एन्जॉय करूया. दिवाळी एन्जॉय केली आणि खूप मस्त अशी दिवाळी पण आमची झालेली, सगळ्यांनी छान एन्जॉय केलं. आणि आता दिवाळी संपली, जो तो ज्याच्या त्याच्या घरी गेलेला आहे आणि आम्ही पण आलेलो आहे चिखल रोडला. तर तुम्ही सकाळपासूनचा व्हिडिओ माझा बघितलेला आहे. तर आज ना छान असं एक वस्तू आणली, ते मी तुम्हाला म्हटले होते, तर ती वस्तू तुम्ही बघितलीच, म्हणजे वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीनसाठी ना माझ्या सर्व ताई म्हणत होत्या, माझ्या सर्व मुली म्हणत होत्या, काळजीने सांगत होत्या की मावशी एक वॉशिंग मशीन घेऊन घ्या, म्हणजे थोडंसं तुम्हाला कामाचा आधार होईल. खरं आहे, कामाचा आधार हवाच होता. आणि त्याच्यासाठी कसं आहे, आता हे मशीन जे आहे ना आपलं, हे पुण्याच्या घरचं मशीन आहे. दादांना आणि वहिनीला आहे ना फ्रंट लोड मशीन घ्यायचं आहे नैनिशान त्यांना. म्हटलं मग ठीक आहे, मग हे मशीन आहे ना मग इकडे आणलेलं आहे. आणि सुट्ट्यांचं म्हणा किंवा जसं जसं त्या मुलं येतील आता आपल्या इकडे, म्हणजे इकडे आपल्या इकडे म्हणजे त्यांचं पण घर आहे, इथे आले म्हणजे कसं आहे मशीन राहील, सगळ्या सोयी राहतील. मुली कशा 2 दिवस जास्त राहतील. मुली म्हणजे माझ्या तिघं मुली, नैनिशा, दीदी आणि ताई. तर त्याच्यामुळे हा एक आधार झालेला आहे. आल्या म्हणजे 8 दिवस जरी राहिल्या त्यांना कपडे पण धुवून घेता येतील, इथल्या इथे वाळवता येतील. लेकरं पोरांचं कसं असतं, थोडेसे कपडे पण जास्त असतात. आणि एक आधार मला पण झालेला आहे. तुमच्या काळजीचं मला खरंच मला म्हणजे माझ्या सगळं म्हणजे ज्या मुली काळजी करतात तशी माझी काळजी माझ्या यूट्यूबच्या मुली करतायत, म्हणजे त्या माझ्या फॅमिली यूट्यूब फॅमिलीच्या मुली करतात, मला खूप छान वाटतं. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला मी शेअर केलेला आहे, तो कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. चला, आणि एक लाईक नक्की करा, व्हिडिओला आवडला तर नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.